बुबनाळ कवठे गुलंद रस्त्याच्या दुरुस्तीसाठी विद्यार्थी उतरणार रस्त्यावर. नव्या शैक्षणिक वर्षाला सुरुवात होत आहे, मात्र कोणत्याच लोकप्रतिनिधींनी बुबनाळ ते कवठे गुलंद हा रस्ता दुरुस्तीसाठी प्रयत्न केलेला नाही. त्यामुळे लाल बहादूर हायस्कूलच्या विद्यार्थ्यातून संताप व्यक्त करण्यात येतोय. या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी 15 जून नंतर रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याच्या तयारीत विद्यार्थी दिसत आहेत. 15 जूनपासून नव्या शैक्षणिक वर्षाला सुरुवात होत आहे. लाल बहादूर हायस्कूल कवठेगुलंद या शाळेला जाताना विद्यार्थ्यांना बुबनाळ ते कवठेगुलंद या खराब रस्त्यावरूनच मार्ग काढावा लागणार आहे. मे महिन्याची सुट्टी पडण्या अगोदर ही विद्यार्थ्यांनी शाळेकडे येणारा हा रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी केली होती. बुबनाळच्या ग्रामस्थांनीही रस्त्याचा प्रश्न अनेक लोकप्रतिनिधींच्या पर्यंत पोहोचवला आहे, मात्र या रस्त्याच्या दुरुस्तीकडे दुर्लक्षच करण्यात येत आहे. रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाली असून रस्त्यावरून चालतही जाता येत नाही. पावसाळ्यात हा रस्ता वाहतुकीला अयोग्य बनला. त्यामुळे या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी शाळकरी मुलांनाच आता रस्त्यावर उतरावे लागेल अशी खात्री त्यांना झाली असून रस्त्याच्या दुरुस्तीसाठी विद्यार्थी रस्त्यावर उतरण्याच्या तयारीला लागले आहेत. महानकार्य न्यूजसाठी कवठे गुलंदहून सुनील संगपाळ.